लेडीज स्पेशल तुमचं नाव आहे का? नाही, मग थांबा. आणि पहिला प्रश्न, एका गौतम नावाच्या क्रिकेटरनी वासिम जाफर नावाच्या मुंबईच्या क्रिकेटर समोर गंभीर समस्या उभी केली, कारण वीरेंद्र सेहवागच्या बरोबर हा गौतम इतका धावांचा रतीब टाकतोय की त्याला काही तोडच नाही. त्यांनी नुकत्याच कोहलीने 5 टेस्ट मॅच मध्ये 5वी सेंचुरी मारली. याच्या आधी 3च क्रिकेटरनी हा विक्रम करून दाखवला होता. त्यातल्या दोघांचं मी तुम्हाला नाव सांगणार आहे. मला जो तिसरा मिसिंग आहे त्याचं फक्त मला नाव सांगायचं. तर गौतम गंभीरनी जी 5 सेंचुऱ्या मारल्या, हा तो चौथा क्रिकेटच्या इतिहासातला खेळाडू. जे 3 होते दुसरे, त्यातल्या पहिल्याचं नाव अर्थातच डॉनाल्ड ब्रॅडमन, दुसरं नाव तुम्ही प्रश्न विचारणार कमी, दुसरं नाव जॅक कॅलिस, आणि मला तिसरं नाव पाहिजे. एक्सलंट, मोहम्मद युसुफ म्हणजे युसुफ लोहाना. आणि अशा प्रकारे लेडीज स्पेशलला 100 नाही सॉरी 10 मार्क देण्यात आले आहेत. टफ वन गाईज, इथे कोण? हा ठीक आहे, बघूया आपण, ट्राय करू. नुकतेच कम्युनिस्ट पार्टीचे एक दिग्गज नेते ज्योती बसू यांचं वृद्धापकाळाने निधन झालं. बऱ्याच वर्षांपूर्वी त्यांना भारताचं पंतप्रधान होण्याची सुवर्ण संधी चालून आली होती, परंतु त्यांच्या पॉलिट ब्युरोच्या धोरणानुसार त्यांना ती नाकारावी लागली किंवा त्यांनी ती नाकारली. त्यांनी ती संधी नाकारल्यामुळे तेव्हा कोण पंतप्रधान झालं त्याचं मला नाव पाहिजे. आणि वेळ आहे प्रत्येक ग्रुपला पहिल्यांदा 20 सेकंद, पास झालं तर 10 सेकंद, थर्ड ग्रुपला 5 second. Archana will keep the time. वेळ आहे एक minute. Excellent, Deve Gowda is the right answer. Wow Harshad. तिसरा प्रश्न, मेट्रो ग्रुप. आणि काय कोइन्सिडन्स आहे बघा, आपल्या मेट्रो संबंधीच हा प्रश्न आहे. थांबा थांबा, आधी प्रश्न आहे का? नाही तर मग ओ असं होईल. जरा थांबा.
This legend lived on a footpath opposite Broadway cinema at Dadar. He struggled for a while. He struggled, in fact, for a long time. Finally, he succeeded. Then he became a legendary musician. His first super hit cinema. That same Broadway cinema opposite footpath he was living outside a shop for a long, same Broadway cinema greeted him with thunderous applause when his first musical super hit was premiered over there. And that legendary music director's name I want from you. Metro Group. हा संगीतकार, त्यांनी ब्रॉडवे सिनेमा समोर चक्क दुकानाच्या फळीवरती दिवस काढले. अनेक वर्षानंतर त्याच्या अथक प्रयत्नांना यश येऊन त्याचाच एक दणदणीत सुपरहिट हिंदी सिनेमा समोरच्याच ब्रॉडवे सिनेमामध्ये साकार झाला. Very good, Naushad is the right answer.